राजमाता जिजाऊला घडविले तिने शूर शिवबाला. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शूर शिवबांनी. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानानेच जगायचे आणि सन्मानानेच मरायचे अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ आज यांची जयंती आहे. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे जिजाबाईंचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई तर वडिलांचे नाव खंडो वडिलांचे नाव लखोजीराव जाधव असे होते. वेरूळचे शहाजीराजे भोसले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा त्यांच्या ठायी होती. रयतेवर होणारा अन्याय आणि अत्याचार पाहून त्यांना नेहमी वाटे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे. हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न हे त्यांनी पाहिले होते. त्यांनी पुत्र शिवबाला लहानपणापासून शौर्याच्या पराक्रमाच्या कथा सांगून घडविले. जिजाऊंनी दिलेल्या संस्कार व शिक्षणामुळेच शिवराय स्वतःचा विचार न करता इतरांच्या कल्याणासाठी जगले, धर्मरक्षणासाठी लढले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याची गय केली जाणार नाही, असे स्त्रियांच्या रक्षणासाठी त्यांनी स्वतः हाती तलवार घेतली. अशा आदर्श राजमाता जिजाऊचा सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी निधन झाले. पण त्यांनी महाराष्ट्राच्या कणाकणात आणि लोकांच्या मनामनात जागवलेला स्वाभिमान आजही आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी, तुमच्या शौर्याची गाथा इतिहासाच्या पानोपानी. धन्य राजमाता जिजाऊ, महाराष्ट्राची स्वराज्य जननी, महाराष्ट्राची स्वराज्य जननी. सदैव होई नतमस्तक हे आदराने, सदैव होई नतमस्तक हे आदराने, जिजाऊ तुमच्या चरणी, जिजाऊ तुमच्या चरणी. धन्यवाद.
खूप छान. लक्ष द्या.